जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय नवेगावबांध येथील माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. हा स्नेहमिलन सोहळा येथीलच कृषी उत्पन्न बाजार समिती नवेगावबांध येथे सन 1988च्या तुकडीमधील इयत्ता 10वीचे विद्यार्थी व विद्यार्थिनी 36 वर्षांनी एकत्र आले. या स्नेह मिलन सोहळ्यासाठी एकूण 150 विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी पुढाकार घेऊन स्नेहमिलन मेळाव्याच्या निमित्ताने 36 वर्षानंतर शालेय आठवणींना उजाळा दिला. तसेच जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाला भेट दिली. दरम्यान उपस्थित सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी आपापला परिचय देऊन मनोगत व्यक्त केले. आता विविध क्षेत्रात काम करणाऱ्यांनी एकमेकांना सहकार्य करावे व भविष्यात पुन्हा एकत्र यावे असा मानस व्यक्त केला. सर्व वर्ग मित्रांनी व मैत्रिणींनी मनसोक्त गप्पा मारल्या व समूह नृत्याचा आनंद घेतला. सध्या कोण व्यवसाय, नोकरी करतो याविषयी जाणून घेतले. या आनंदमय प्रसंगी हा विद्यार्थ्यांना घडवणारे शहाजी संग्रामे, गोविंदा भेंडाळकर, संतोषराव नरुले, कृष्णाजी उके, राधेश्यामजी कापगते, केशवजी मसराम, मार्कंडजी रैले व सर्व तत्कालीन शिक्षक प्रामुख्याने उपस्थित होते. त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तत्कालीन शिक्षकांनी आपापले मनोगत व्यक्त करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. या स्नेहमिलन सोहळ्याचे आयोजक चंद्रभाल टेंभुर्णे, राजेश जिपकाटे, अर्चना नरवरे, संजय उजवणे, गिरधारी सय्याम, कमल घरडे, मनोहर पेटकुले, नीलम पंद्रे हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश उजवणे यांनी केले. आभार प्रदर्शन नाजूक लंजे यांनी केले. सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला व कार्यक्रमाची सांगता झाली. News reporter Suresh Jipkate, Zee India 24 Taas news channel, Gondia.
आज दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद हायस्कूल नवेगावबांध 1988च्या बॅचचे स्नेहसंमेलन या कार्यक्रमासाठी 1988मध्ये 10वी परीक्षा उत्तीर्ण झालेले 80 विद्यार्थी आणि त्यांचे परिवार यांचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाला तत्कालीन शिक्षकवृंद हजर होते आणि त्यांनी कार्यक्रमासाठी मार्गदर्शन आणि आशीर्वाद दिले. त्याचप्रमाणे कार्यक्रमाला उपस्थित सर्व तत्कालीन विद्यार्थी आणि त्यांचे कुटुंबीय आणि त्यांचे मुलंसुद्धा हजर होते. आणि 36 वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा सर्व विद्यार्थी एकमेकाशी जोडलेले आहेत आणि विविध क्षेत्रामध्ये ते काम करत असताना अत्यंत मोलाच्या जबाबदारीवर काम करत असताना सगळ्यांनी त्या त्या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेतलेली आहे. आणि या निमित्तानं आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की यापुढे सुद्धा अशीच सगळ्यांना प्रेम राहील, सगळे एकमेकाशी जुळून राहतील आणि त्यांच्या दैनंदिन घडामोडीसुद्धा यापुढे करत राहतील. यानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. सर्वांचं आरोग्य आणि पुढील प्रगती होईल.